हा. सध्या सोलापूर जिल्ह्यामध्ये शिंदे गटाचा टांगा पलटी आणि घोडेही फरार आहे. मी असा का म्हणतोय ते पुढे ऐका. वाईट माणसं सोबत घेतली की ती कधीतरी लाता झाडतच असतात. सापाला पाळायचा मूर्खपणा जर कोणी केला तर तो कधी ना कधी दंश करणारच असतो. पण हे माहीत असूनही राजकारणामध्ये अनेकदा नको ती माणसेही जवळ केली जातात आणि विषारी सापही पाळले जातात. म्हणजे ना इलाज होतो तेव्हा सगळं काही समजूनही हे करावं लागतं. शिवसेना फोडल्यानंतर एकनाथ शिंदे यांची अवस्था काहीशी अवस्था अशीच झाली आहे. पक्षात गर्दी वाढवण्यासाठी त्यांना माणसांची गरज होती आणि त्यांना समाजात ज्यांना कुणी कुत्रं खात नाही अशांना कुठल्या तरी राजकीय पक्षाचा आधार हवा असतो. त्यामुळे समाजात फारशी किंमत नसलेले काही जण एकनाथ शिंदे यांच्या गटात दाखल झाले. एकीकडे एक म्हण आहे, हडळीला नव्हता नवरा आणि भूताला नव्हती बायको, अशी ही सगळी परिस्थिती चांगल्या माणसाच्या सोबतच काही वाईट प्रवृत्तीही एकनाथ शिंदे यांच्या जवळ पोहोचल्या आणि मग या प्रवृत्ती घरात राहून घरातल्याच माणसांवर लाता लाता झाडू लागलेत. याचा सर्वाधिक अनुभव सोलापूर जिल्ह्यातून येत आहे. आपला पक्ष वाढवा म्हणून एकनाथ शिंदे यांचा गट अजूनही ठाकरे शिवसेना फोडीत शिंदे ठाकरे यांची शिवसेना फोडीत आहे आणि दुसरीकडे सोलापूर जिल्ह्यात त्यांच्या गटाची इमारत कमकुवत होत आहे. ही इमारत अर्धी अधिक तर ढासळलेलीच आहे. माजी मंत्री तानाजी सावंत यांचे बंधू आणि संपर्क प्रमुख असलेले शिवाजी सावंत यांनी राजीनामा दिलाय आणि ते देता सोलापूर जिल्ह्यातील अन्य अकरा ते पंधरा पदाधिकाऱ्यांनी देखील आपल्या पदाचा राजीनामा दिला आणि शिंदे गटाला मोठा हादरा बसला. तब्बल एकवीस जणांनी अधिक राजीनामा देऊन शिंदे शिवाजी सावंत यांचे समर्थन केलेत. मुळातच सोलापूर जिल्ह्यात शिंदे गटात पदाधिकारी आहेत, पण कार्यकर्ते मात्र शोधूनही सापडत नाहीत. शाखांचा मात्र कुठेही पत्ता नाही. अन्य मार्गातून मिळवलेल्या पैशावर स्वतःची जाहिरात करायची आणि मुंबईला जाऊन आपल्याला नसलेल्या कामाचा ढोल वाजवायचा. तिथंही कोणीही विचारत नाही, तरीही एकनाथ शिंदे यांच्या उंबऱ्यावर पडून राहायचं. हे म्हणे पक्षकार्य. त्यामुळे प्रामाणिक कार्यकर्त्यांची कुचंबना होऊ लागली आणि पक्षाची इमारत सोलापूर जिल्ह्यात उभी राहणाऱ्या राहण्याआधीच पत्त्यांप्रमाणे बंगल्याप्रमाणे कोसळू लागले. त्यामुळे सावंत यांनी पक्षाचं नाव घेऊन ठेकेदारी करणारे महेश साठे यांच्यावर हा सगळा ठपका ठेवला जात आहे. संपर्क प्रमुख असलेले शिवाजी सावंत यांना डावलून महेश साठे हे वरिष्ठांची कान भरीत आहेत, दिशाभूल करीत आहेत. महेश साठे यांच्यामुळे आम्ही राजीनामा दिले असं देखील त्यांनी नाराज पदाधिकाऱ्यांनी देखील म्हटलं आहे.
कसलंही सामाजिक काम नसणारे आणि खोट्या आणि विकतच्या हवेवर वावरणारे, आपल्याच हाताने आपल्याच अंगावर गुलाल उधळून घेणारे अशा पदाधिकाऱ्यांमुळे एक ना एक दिवस सोलापूर जिल्ह्यातील शिंदे गटाचं अस्तित्व पुसून टाकतील असा अनेकांचा अंदाज होता. पण हे अंदाज एवढ्या लवकर होईल असं कोणालाही वाटलेलं नव्हतं. आता मात्र सोलापूर जिल्ह्याचे शिंदे गटाचा टांगाई पलटी झाला आणि घोडे तर केव्हाच फरार झाले. पक्षात माणसं पाहिजेत म्हणून एकनाथ शिंदे यांनी कोणाचीही भरती करून घेतली. त्यातील काही जणांचं सामाजिक स्थान, कर्तृत्व, भानगडी या कशाचाही विचार केला नाही आणि मग आता त्यांची फळं भोगू लागली आहेत. बिन कार्यकर्त्यांचा पक्ष म्हणून सोलापूर जिल्ह्यात चर्चा होत असलेला शिंदे गट रिकामा होताना दिसत आहे. चुकीची माणसं जवळ आली की त्यांचे परिणाम किती भोगावे लागतात हे आता शिंदे गटाला कळून चुकलं असेल. एकनाथ शिंदे हे अजूनही डोळे बंद करून बसतात की तिसरा डोळा उघडतात, यावरच आता सोलापूर जिल्ह्यातील शिंदे गटाचं भवितव्य अवलंबून असणार आहे. पाहूया नेमकं या प्रकरणामध्ये अजून पुढे काय काय घडणार आहे ते. कॅमेरामॅन अक्षय व्यवहारसह भारत शिंदे, न्यूज इंडिया मराठी, सोलापूर.